का हो सरिता, हा इटोला कोण नाही पेटवत हो तू? बरा ती मोकळीचा काय हवेशीर स्वयंपाक होते. आ हो, उन्हाळ्याचा पेटवत असतो ना, आता पेटवीन ना. आता खरं तर मला कसं अति गरमी झाली की तोच इटोला पेटवतो मी, पण आता म्हटलं असं वाटते जाऊ दे, ती काय करा ती काय करा. अन मा अच्च उचलून तर ती न्या आणि तच्च उचलून ती आणा, आणि त्याच्यातच तर माझा सारा जीव जाते, म्हणून अच्छा ते करतो. नाही तर भल कशी गरमी होते हो माय अति रंधानात, खरंच ना. हो ना, तेच तर म्हटलं, त्या रंधावनात लय गरमी होते बाई. होती उजडे वाजडी हवेशीर साजरा स्वयंपाक होते माय. सकाळ सकाळचं तरी काही वाटत नाही रंधावनात स्वयंपाक केला तर, नाही तर बाई संध्याकाळच्या पायरी भल कशी गरमी होती बाई. आणि ते बाई लय असं त्याला खिडकी नाही ना व लय मोठी उलची खिडकी ठेवली माय, मोठी दाटी खिडकी कोण नाही केली होती. आ, जुनं हाय मा हे, आता पूर्णच पाडते न कोणच काय करते. भीती साजरी आहे ना मा, दरवर्षी सारवतो मामी हे. हो ना, त्यानं पक्की आहे बाई ते. माय तर सासूबाई कुठे गेल्या हो बाई? गेली असेल कुठे हिंडायले, नाही दारात बसेल असेल. दारात बसते मा ते, त्या डाठ्याच्या पुढे झाडाखाली बसते दिवसभर, तर तिथंच ते बसेल. आता उन्हाची झावा लागतात म्हणून घरात तरी येते, नाही तर हिवाळ्याची तर तिथंच ते बसेल. हा, बसत असते, कोणी येणारा जाणारा दिसते, बोलला जाते. हा असं का मग अन्न हे बाय लसूण गिसून असेल काही निवडायचा, काही चिरचार करायचं असेल तर अन्न मी करतो ना, ते नव्हती बसल्या बसल्या. काही नाही, बस मुकट्यानं. तुला का मुकाट्यानं बसाच नाही वाटत का हो? बस बरं चुपचाप, मी करतो, काही लय मोठा नाही करायला लागत, बात होते. मा मी इमलीच्या घरी जा लागत होतं व, ना म्हणलं होतं तिले मामाला झाडून देईन म्हणून. अहो माई, मला तर ते सरमच लागते बाई, सुचती नाही सरिता काही, पण माय तू म्हणशील तर जातो माय मी तिच्या घरी. मी तशी भेट घेऊन आली तिची, पराच्या दिवशीच गेलती ना, तर त्या त्या स्वयंपाक दिलता तर नेऊन द्यायला गेली, तर मी म्हणलं म्हणलं माय आवाज देजो बाई मले व. पण खरं सांगू का सरिता, मला सरमच लागते बाई. असं वाटते बाई न वाळ घरी आणि एक तर आपला बाई सारा भाजीचा अंदाज चुकला, काय चुकलं कायच म्हणेन तो बा माणूस की एवढ्या मोठी बुडीले भाजी करता येत नाही. बाई सरिता, ह्या पाय आता एवढ्या दिवसाची मी एकलीच हा उलसक करणं अन नाही करणं, आणि आता म्हणजे मला असं भेवच लागते काही म्हण बाई, असं वाटते माय खारट झाली भाजी, तिखट झाली का कशी झाली, तर काय म्हणेन तो माणूस, म्हणेन बुडीले स्वयंपाक येत नाही ढांगाचा. ह्या पाय मी घरचं करतो ना माय, तू जात जाणतं ती तो स्वयंपाक करून ठेव, बाकीचं वदरलं तसंच पडू दे, धुणं भांडे घर झाडणं हे बाकीचं सब बंद करतो मी, फक्त स्वयंपाकात कोण नाही घुसतो सरी. ते मला काय वाटते तुम्हाला काही आवडणार नाही मा हातचं. मला हा एक तर चिंगटली सवय, माझ्यानं नाही पडत जास्त तेल भाजीत नाही काही, मला ते सवयच पडली आता. तू काही म्हण बाई, उलशाक चमचा भरात करणं, आता तुम्हाला लोकायला पाहिजे बाई सारं तलं तलं. हा म्हणून मी तो असं घरी माय भाजी गिजी करायला सरसावत नाही, असं ठेवते माय बाई, नाही आवडली कोणाला तर काय करा. हे पाय तू तुझ्या घरचं करून ठेव, पोया राहू दे एका परी, पोया टाक तुम्ही, भाजी गिजी टाक आणि जाय तिच्या घरी. हा मी खर्च करतो ना बाकी समजा.
<laughs> अहो मा, तिच्याही घरी आपल्यासारखं आहे. ती काही लय हे नाहीत खात, असं जसं आपण खातो तसंच. आणि काही म्हणत नाही ते भाऊ बी. काही नाही, लय साजरा स्वभाव आहे मा त्या भाऊचाही. काय वा, आता तिचं अंग दुखून राहिलं म्हणून, नाही तर 10 चकरा होता तिच्या मा घरी. बाई बाई, हिंडतच राहते निरा ते. बा धंदा करते. अव एक पोरगा आहे तिले आणि माणूस माणूस जाते ऑटो घेऊन. पोरग शाळेत गेलं की हे मोकळी. हा, होका असला तर मग राहते, आम्ही संगत जातो मा कामाले. अन नाही तर मग ते लय खेपी बसते मा घरी, मी राहतो तिच्या घरी मा. हो ना? नाही, साजरा आहे मा, साजरा आहे. शेजारी संग साजरच पाहिजे बाई सरिता. हो, आम्ही काय माय लय दूर राहतो, तेच कामात पडत असतात बाई. हा, मग काय काय डोक्यावर घ्यायला लावता का पोरीले? तशाच तर माय तुमच्या पोरीच्या सारे शेजारी काय सारे गावातले डोक्यावरच आहेत. साऱ्याच्या घरी जाते हे, याच्या घरी जाऊ दे, त्याच्या घरी जाऊ दे, इलेच भल्ली माणुसकी येऊन पडली. अजून काय काय काम आहे बाई? घर बारावर सोडून काय काय तर ती राहायला जायला लावता का लेकीले? हा, नाही जी इन बाई, तसं नाही मला म्हणणं. आता दुखलं सुकलं तर माय करू सोरू लागत ना का एकीमेकीले? हा, आमच्या गावात करतात बाई. आता मा घरी कसं आहे, मी एकली. हा, तरी बी मा बी दुखलं ना तर येतात. हा, नाही तर मग उलशी भाजी लेकरा गिकरा जवळ पाठवतीन, एखादी पोळी भाकर पाठवतात. माया चुलत सुनागी ना लय साजरे आहेत, त्या बी एकीमेकीच्या घरी जातात बाई. म्हणून म्हणलं बाई म्या. काही नाही, हेच जाते फक्त साऱ्याच्या घरी. हिचं दुखलं तर कोण नाही तोंड फिरून पाहत. आपल्याले पुदालू पाडा लागते, मग घुसा लागते त्या चुलखंडात, मग नाही येत कोणी. नाही तर तुमच्या पोरीला भल्ला सत्तोर येते माय, अमकी बिमार आहे, ढमकी गावाला गेली, टमकीचं झालं अमकीचं राहिलं, इलाच जा लागते. हलकटपणा करेले, याच्या घरी भांडे घास, त्याच्या घरी धुणं धुई. आपल्या घरी कोण नाही करत, वैखीच्या नाहीत मला. आता बाई, मागं मी बिमार होती तर इमलीनं भेंडीची भाजी पोया तिच्या घरून करून आणल्या होत्या ना. तुम्ही भुलता बाई, मी नाही भुलत. हा, तुमचं कसं आहे, खाल्लं न गाडीला हात पुसले की तुम्ही मोकळ्या. मा तसं नाही, मी याद राखतो. हा, कोणाचे उपकार जाणाव म्हणलं. माय बाई, एक डाव आणलं तर काही लय उपकार नाही झाले. आपल्या घरचं तर किती खेप नेता तू. तशी बी म्हणलं तुमच्या पोरीला भल्ली दान धर्माची सवय लावली. हो, तुमच्या घरी का निरा दानच करतात काय? हा, गंजभर भाजी करते आणि सारा एकायत वाटते. या ना तुळशी लय साजरी केली मी भाजी. अमकीच्या घरी वाटीभर, ढमकीच्या घरी भगोनाभर वाटतच राहते निरा. म्हणून तर मला लेकाले काही पुरत नाही. एवढा राब राब राबते माले एक रातन दिवस, मग कोण नाही पडत काही. हे अशी आहे ना उदय मानकी. हा, भाजीपाला आणला की दिला वाटून, ढमका आणलं की दिलं. हो, आहे ना माझ्या घरी टमाटे, ने ना दोन टमाटे बाई भाजीले. मिरच्या माय बाई मा घरी पडेल आहेत, ने ना मुठभर. अशी कसं कसं मूठ भरून देते हे. हा, फुकट येतात काय? हो माय, काय बोलू बाई मी आता, बरं तर काही कळती नाही माय. काही नाही बोला लागत. आते बाई, दोन मिरच्या दिल्या कोणाला तर काही आपली इस्टेट वाया नसे जात. आपण बी कोणाच्या घरी उजागरीला जाऊ शकत असतो. मग आपण उसनं देसन कोणाला तर आपल्याला कोणाच्या घरी उसनं जायला तोंड राहते. हा, नाही तर आपण लोकांच्या घरी जाणं, लोकांना म्हणा आमच्या घरी, हो आमच्या घरी नाही काही, हे नाही येत बाई मले. काय दिलं माय? माहित आहे मले, त्या दिवशी चार मिरच्या दिल्या ते मीनाले, फक्त मोजून दिल्या चार, मुठभर तर दूरच राहिलं. मस्त घरी मुठभर नव्हत्या तर तिले काय देणार? हा, चार मिरच्या दिल्या फक्त मी तिले हिरव्या. हा, आणि टमाटे तर नेलंही नाही तिनं, विचारलं फक्त हाय का, मग म्हणे राहू दे म्हणे, टमाटर काही टाकत नाही म्हणे. मग मी नाही दिलं, म्हणलं राहू दे नाही टाकत. तेवढं मला बी कळते, मी दान नाही करत कोणाले, पण कोणी आलं मागेले तर त्याला असलं तर देतो मी, नसलं तर नाही म्हणतो. म्हणून साऱ्या गावात मला बी काम होते बरं. मी कोणाच्या घरी गेले तरी रिकाम्या हाताने मला कोणी वापस नाही पाठवत. तुम्ही जा बरं वाटीभर साखऱ्या मांडायले, कोणी देते का तुम्हाला तर? माय सॉरी, ते मुखी राय ना, काय करा लागते माय. आता मी काय म्हणून राहिली माय बाई, जे आहे ते सांगून राहिली. अशी आहे म्हणलं तुमची लेक, पा शब्द तरी खाली जाऊ देते का? हा तिला सरकीच होते अंगावर, जसं काही तिच्या बापानं लय मोठा हुंडा द्यायला इले आणि तोच खाऊन राहिलो आम्ही. एवढी तर राग खाईस ते आमच्यावर. पा ना तुमच्या देखत म्हटलं आते बाई, बापावर आणि गिपावर जाऊ नका काय. मा बापानं जेवढं द्यायचं होतं तेवढं समजा दिलं म्हटलं. बाई सरिता माय, मी तो पाया लागतो, मुखी राहिलं माय बाई. मा मी काहीच नाही म्हणून राहिली, ते विचारून राहिली त्या बापानं काय दिलं तर सांगून राहिली की ते द्यायचं होतं ते दिलं मा बापानं. काही इस्टेट लिहून नसते देत बाप कोणता पोरीले. आहेच काय ढबर पोरीले द्यायले, अशी दाखवून राहिली जशी की बाप तिचा अंबानीच आहे. मासाठी मा बाप अंबानीच्याही पुढे होता, समजला ना? जदलं होता ना त्यातलं काही कमी नाही पडू दिली मला, समज ठाई ठाई हजार राहत जाय म्हणलं. तुम्ही भुलता मी नाही भुलत. जेवढं त्याची ऐपत होती तेवढं समज केलं म्हटलं त्यानं. आणि तुम्हाला काही कोणा केल्याचं नाव नाही आहे. काय केलं माहिती बापानं, काय दिलं असं नगिना? हा की लय आम्ही आयुष्यभर त्याला मिंद होऊन राहू. हा काय दिलं? फटका मनी नाही तुला गयात ते 5 महिन्याची पोत दिली माय बाई. हुंडा म्हणून मा पोराले काय माय बराबरी केली? हा लग्नात बराबरी केली का लग्न झाल्यावर बराबरी केली? आता तर सांगेले बाप नाही आणि भाऊ पुसत नाही आणि माय तर बापा लढलं की झालं, दुसरं काय आहे? काय मा लेकाची काय बराबरी होती? 2 दिवस सासरवाडीला तर लेकाची बरोबरी करते का तुम्ही माय? हा बाई सरिता, मी तो पाया लागतो बाई, व मुखी राय बरं बाई. बाई येन बाई, हे पा मी तुमचे माय हात जोडून माफी मागतो. माय मा पोरीचं काही चुकलं असेल तर माफ करा माय बाई. सरिता वय बरं मागे जाय बरं, स्वयंपाक कर बरं, स्वयंपाक राहिला ना तुला. हा ते नका सांगू तिले, वक्तावर स्वयंपाक करीन का वक्तावर कोणाला जेवायला घालीन? हा खायचं खायचं सासूच्या अंगावर भांड्याला ना सांग ना तिले. काय शिकवलं तर पोरीले, वान आले नाही तर नाही, गुण आली नाही, फसवलं मा पोराले. माय बाय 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 बाय, चोराच्या उलट्या बोंबा. काय आहे हो तुमच्या पोरात ढंग? हा येऊ द्या त्याला सांगतो आता, तुमच्या पोराले सांगतो आणि मग त्याच्या देखता सही गई करतो की काय फसवलं आम्ही तुम्हाला.
काय माय, हा बाई पसारा उचलतो बाई जरासा. हे अंग बाई कसंच करा बाई, तरी बाई कोणती गोळ्या खाऊ आता तर त्या गोळ्या खाण्या जीवावर येऊन राहिल्या बाई निरा.
असं वाटते झोपून राव, काही करावंही नाही, खावंही नाही, आणि कोणा माझ्या बोलूही नाही आणि कोणा मला काही विचारूही नाही. पण तसं होते का माय, लेकरू शाळेत जाते. चाल बाई, करतो बाई काहीतरी. बाबू रामा, काय करू रे बाबू?
आई, काही नाही कर लागत. होय बरं इकडे तू कायले उठली? तुला म्हटलं ना उठू नको. मला काही नाही न्यायला लागत डब्यात, मी आता येतो घरी. आणि शांता काकून या मोठ्या आईनं केलत्या ना पोळ्या, त्यातलेच तर आहे ना उरेल, ती जेवतो मी तिकून आलं की, तू टेन्शन नको घेऊ. अन का व मोठी आई सांगून गेली ना तुले की मी पोळ्या डबा पाठवतो म्हणून, का तरी बी करतो तू अशीच करत आहे ना. थांब, मी शांता आईला सांगतो की आई झोपत नाही अन फालतूचे काम करत राहते. हे पा, इकडले घर झाडले मी आता, तू झाडू नको हा. पुसू का मी ते? नाही तर तुम्ही गेल्यावर पुसत बसशील.
नाही ना बाबा, पुसत नाही, राहू दे. कोणती हिवाई नाही देऊन राहिले आपल्या घरी, राहू दे. तसं झाडलं ना ते बस झालं, बोर झाडलं की झालं बाबा. अरे बापा, ते शांत आई म्हणते ते तो, पण आपल्याला साजरं लागते का रे? आता पाय बरं, काल बापा त्या आईनं होती येऊन सबन केलं, भांडे काय घासले, धुणं काय धुतलं, साजरं नाही लागत बाबू रामा.
काऊन, त्यात कायचं साजरं आलं? अन तसं थोडी असते. मग त्याले काम पडलं की तू बी करतो ना मग. मग तुले काम पडलं तर त्याने केलं, मग काय झालं?
<laughs> बाबू, ते मोठे लोक, हा, आपण त्याच्या घरी केलं म्हणून काय झालं? ते मोठे लोक आहेत बापा, आपण गरीब. हा, आणि मोठे लोकांना आपल्या घरी धंदा केला, असं धुणं भांडे केलं तर साजरं लागते का आपल्याला? त्याच्या घरी बापा, त्याच्या वस्ता मोठ्या मोठ्या, घर साजरं, आपलं काय नाही रा, यातलं त्यातून त्यातलं यात, हा.
आई, आपलं बी घर तसंच बांधू आपण शांत आईसारखं मोठं. मले फक्त मोठा तर होऊ दे, मी नोकरीवर लागील की नाही, मग मी तुले बी तसंच घर बांधून देईन, तशाच वस्ता बी घेऊन देईन आणि आपल्या घरी बी तसंच असेल सगळं.
<laughs> हो माय बाई, हो बापा, सबन तसंच करतो. पहिले मोठा तर होय, शाळा शिक, मग जाय शाळेत जाय. <laughs> म्हणता गेला घर बांधणारा. <laughs> बांधजो बाबा, बांधजो. हा हा, <laughs> त्याला राज्यात लय लय सुख भोगीन मग मी. हा. <laughs>
नाही आई, पाहिजो ना तू, मी ना तुले सोनं आवडते ना, सोन्याचा हार आवडते ना तुले, अन सोन्याची पोत करून देईन, सोन्याच्या बांगड्या करून देईन, घर बांधीन, लय मोठे लय सोफा घेईन, लागे लागे गाडी घेईन अन घर बी मोठं बांधीन, सगळंच घेईन आई मी. पाय ना तू, तुला धंदा बी नाही करायला लागणार, नोकर ठेवून देईन घरात. मग आता तू धंदा करतो, मग तू मग बी करशील का आई? मग मी तुला धंदाच नाही करू देणार. मग मला नोकरी लागली की मग आपल्याचे पैसे येतील ना आई, आहे की नाही आई? मग बाबाचे पैसे, ॲटोचे, लागे मा नोकरीचे पैसे, मग होईन की नाही आई आपलं सगळं चांगलं?
रामा आता गोष्टी ऐकल्या की असं वाटते स्वप्नातच जाव. होईन होईन पाहिजे. माणसाच्या तोंडावर सरस्वती बसत असते जिभेवर दिवसातून दोन खेप. हात टाईम अशी नंतर समजा इच्छा पुऱ्या होतील. <laughs> मा रामाला मोठे लोक होईन, पण बाबू पैशानंच मोठे लोकून फायद्याचं नसते, मनानं बी मोठे लोक झालं पाहिजे, कीर्तीनं बी मोठे लोक झालं पाहिजे. मग हा साजरा राहायचो, वाईट संगत करू नको, वाईट वक्त खाऊ नको, हा वाईट वक्त पिऊ नको, काहीच नाही. सबन साजरं नावासारखा. का नाव किती साजरं ठेवलं म्या राम. हा रामासारखा साजरा साजरा माणूस बनतो असा मस्त. हा कोणी म्हटलं पाहिजे की माय बाई इमलीचा राम पाहिला का, असं म्हटलं पाहिजे. हा पैसा तर काय बाबू येईनच. हा तू हुशार आहेस, तुला नोकरी पाहिजे बातच लागते, मोठी नोकरी लागेन बापा तुले तर. हा पण नाव जसं नाव ठेवलं मॅतवालं तसंच वागणूक ठेवजो बाबू. हा रामासारखी, राम होय तुझं नाव. हा
आई, मग मी आता शाळेत जातो. हा, तू काहीच करू नको. मग तिकडून आलं की मग आपण दोघंही मिळून करू. हा.
इमली काकू, इमली काकू.
कोण होय? ओ my बबडा होय. ये रे बाबू बबड्या ये.
का रे, शाळेत नाही गेला का रे रामा?
हा, नाही बबड्या दादा, चाललो ना आता.
हा काकू, हे घे, हे भेंडीची भाजी आणि पोळ्या आईनं करून दिल्या. हा ने रे रामा, डब्यात ने. अन लागे काकू, आई म्हणे संध्याकाळी दुसरा स्वयंपाक देतो, हा दुपारचाच आहे. हा काका गेले काय ऑटो घेऊन?
का आले रे बापा, मी म्हणलो होता तो आईले राहू द्या म्हणून. सांग बाई, करून पाठवला का लागे? ते काका गेले बापा, पोहे केले ते त्याले, पोहे खाऊन गेले. मग सांग हो माय, तुला बापा शाळा असेल ना?
हो आहे ना, ते एक्स्ट्रा क्लासेस आहेत ना, तर चाललो मी. पेपर झाले तसे मला, आता आता दहावीचे क्लासेस चालू आहेत ना.
हो ना बापा, दहावीत गेला, अभ्यास कर बापा साजरा. दे बापा दे. रामा भर मग त्या डब्यात ने डबा.
हा दे दादा, मला आवाज द्यायचा रे, मी येतो तो तू आला आत लोक.
हा, आलो घे, जाय ने डब्बा. काकू, तब्येत कशी आहे?
चांगली आहे रे बाबू, चांगली आहे आता, बरं वाटते धीरे धीरे. आईचा झालाय का लागे स्वयंपाक गिपाक?
नाही, चालू आहे तिचं. मा डब्बा केला, दादाचा डब्बा, मग त्याच्यात त्याला घरचा स्वयंपाक केला, आता बाकीचं होतच आहे असं म्हणे आई, म्हणून आणून द्यायला लावलं पहिले. मी येतो हा, घे रे रामा डब्बा.
हो बापा हो, घे रे बापू घे. दादा दादा शाळेत जायला लागते.
म्हणलं सरिता बाई, आता एखाद्या दिवशी पाहुण्याला सुट्टी कधी असते माय, मला नेऊन द्या ना म्हणा माय बाई. लय दिवस झाले बाई, आता साजरं नाही लागत बाई, नकात बसे धंदे. हा तसा सुले वाटून राहिला असेल माय, हिची माय आली तर पळकलीच निघूनही नाही राहिली. असं वाटते बाई, बाई साजरं नाही वाटत ना. हा पाहुणा बाई 2 दिवसाचा पुढच्या घरी इतक्या दिवस गमत नाही बाई, तू काही म्हण बाई, पण साजरे लागत नाही बाई. गावातले लोक म्हणत असेल माय बुडी आली महिनाभर राहिली का ती काय तिची ती का राहिली असं होईना माय. हा म्हणणं पाहुण्याले म्हणा माले द्या म्हणा नेऊन आता एखाद्या दिवशी ह्या रविवारी गिवारी सुट्टीशी ना बाई. का आले हो मा काही बी काय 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 महिना झाला का तुला यायले? काही लावतो निरा राय काय काय गेली का सकाळची तर माझ्या घरी तशी वापस? काही नाही जायला लागत, काही नाही म्हणत माझी सासू. माझी सासू गेली तरी काही म्हणत नाही, राहिली तरी काही म्हणत नाही. तसं ते तशी चांगली बोलत नाही आणि काहीच नाही. ते तिचा स्वभावच आहे तसा, तिच्या नाद नको लागू.
कसं बाई, बस झालं माय, 2 दिवसाचा पाहुणा लय साजरं नसते लागत. मग बाई तुमचं तुम्ही पायात बसा. आणि बाई सरिता, काही एवढं तोंड तोंड येऊ नये माय, साजरं नाही लागत बाई आपल्याला. हा, असं उद्धटासारखं वाटते. काय आले ते बाई बोलली तर आपण मुख राहा, शब्दाला शब्दाला उत्तर द्यास लागते का नाही रा? हा, जाऊ द्या, एक शब्द बोलले तर आपल्यापेक्षा मोठे आहेत म्हणाव, ऐकून घ्या बाई. हो आई, तेच केलं तर म्या पहिले, मग दे ना मला जरा मॅट करून सोडलं होतं ना, तुले का माहीत आहे? हा हा माणूस आता जरासा बरं आहे म्हणून हे शब्द तरी काढतो तोंडातून, नाही तर माय बाई होई नाही म्हणा लागे मायले मायले हो म्हणलं आणि हे तिकून टंग होऊन आलं की अशी एकाचं दोन सांगे वन इतकं मला दळदळ मार खा लागे की मा मले माहीत मा. हा, हे बुडी काय इथले कमी नाही दिसत, लय आहे ती बदमाश, लय खोटी आहे, एक नंबरची नाटकी आहे ती. आता बरोबर पोराच्या ध्यानात येऊन राहिलं सगळं, कारण शुद्धीवर असते ना आता पोरग. ता काय आहे, काही सांगितलं काय आणि काही घेतलं काय. बरंच होतं ते, बरंच बरं होतं. मी लय दिवस वाईट काढले आई, तुला काय माहीत आहे, म्हणून मी आता उत्तराला उत्तर देत असतो. मी आता मुकी नाही राहत. अमाय, वाईट दिवस चाललेच जात असतात, प्रत्येकाच्या जीवनात असतात बाई, कोणाच्या कमी जास्त, कोणाचं काय, कोणाला कोणतं दुःख, कोणाला कोणतं दुःख, कोणाला कोणतं दुःख, वाईट दिवस सगळ्याच्या जीवनात असतात. पालटतेच ना बाई. हा, तुम्ही जर चांगले असले ना तर वरच्याले कदर येतेच तुमची. पाय बरं पाहुणा कसा साजरा माय मंदिरात गेलता ना बाई, मला तर न्यार नवरच वाटलं. रामनवमीच्या दिवशी लागे मंदिरात गेले आणि लागे प्रसादांना तिकडून किती किती साजरं वाटलं व, पटेले घेऊन गेले. आपल्याला जायला पुरलं असतं का व? अतून जवळच होतं का मंदिर? तुले तर म्हणत व माते, अहो आमच्या गावातल्या मंदिरात नाही तर काय, तर मी तर गेलती तर तुला म्हणत तू तर सरमच लागते तुला दुनिया भराची. माई वायाच्या गावात कशी हिंडू, निवायाच्या गावात कशी हिंडू करतं काय काय देवाच्या मंदिरात झाली निवायच्या गावाला काय साजरा नाही लागत बाई सरिता. काही लोक मोठा मोठ्या तोंडाकडे पाहतात नाही, धड वाटते का? कोणी म्हणेन का माय बाई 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 इतक्या दिवसाच्या आली बाई गेलीच नाही का, असं कोण म्हटलं तर असं वाटते बाई. म्हणून म्हणतो माय हे पाय नेऊन घाललं मला आता बस झालं ना. हा ओ माय बाई कुठे चालली मामा? <laughs> या shantabai, माझं काय गुटलं सुटले की घाल मला नेऊन बाई, दुसरं काय तिचं. या अ माय दारात वॉचमन नाही दिसला मला. ड्युटी संपली का वॉचमनची? पगार गिगार झाला नाही का? नाही खटकलं नाही मला काहीच. <laughs> अमाय वॉचमन आज गंगूबाईच्या घरी जाऊन बसला. <laughs> लय सकून पासून गेले, जरासं झालतं आमचं हमरी तुमरी, मग फुगल्या आणि जाऊन बसल्या. ह म्हणून आज ड्युटीवर नाहीत वॉचमन बाई. तुम्हाला बाई बिना दिवाळीचे फटाके फोडायला सांगा बाई, दोघी सासू ना सारख्याच आहेत बरं. मा तुला सांगतो हे बाय, तुला लेकीच्या घरी दिवाळी असो का शिनबा असो फटाका फुटतातच बाई बा. <laughs> कायच करावं बाई हे बाय शांता, मी आता इले हेच सांगून राहिले की जाऊ दे आता, ते म्हातारा माणूस आहे, चिडचिड करते. आता मग काहीच नव्हतं ना माय, होतं का बरं सरिता बा? त्याच बाईनं उठून उभं केलं बाई, आणि ही पोरगी आली आणि ही बोले, मग मुली असं भेवला की मग साजरं नाही लागत ना बाई. हा मा मग काही फरक पडते मी असल्यावर, मग कसं होते माय, तिची माय आली ना आमच्या घरात भांडणं झाले, तिची माय आली ना आमच्या घरात भांडणं झाले, असं होते ना माय उगाच मावर. हा मला म्हणलं कसं कानकोंड वाटून राहिलं बाई शांता, म्हणून इले म्हणलं की बापा पाहुण्याले म्हणा मला नेऊन घाला.
ते पोरगी गोट नाही घेत. रायन मा रायन मा. हे बा, साजरं असलं तर वाटते बाई, असं भांडण तंट असले की राणी वाटत बाई. तुम्ही काही म्हण बाई व. हा कान कोण वाटते आपल्या जीवाले. आवा मा, काही ध्यान नको देत जाऊ. हे बाय, साऱ्या गावाले माहित आहे, काही नाही कोणी काही म्हणत नाही तुला पोरीले. आमच्या सासूबाईचा स्वभाव तसा होऊन बसला. रत्ना आतीबाईचा स्वभाव साऱ्या गावाला माहित आहे. अ माय सरिता, मी काय म्हणतो, या रत्ना रत्ना एकच नाव राशी आहेत बाई, म्हणूनच ह्या अशी आहेत चायचिंग्या. आमच्या सुनीची माय ती बी रत्नाबाईच आहे ना बाई. बाई हा शिटूच्या आईचं नाव रत्नाच आहे. हा आणि ही तुझी सासू आहे रत्ना बाई. बाई नाव राशी काय तू ह्या म्हणूनच आहेत बाई हो. साऱ्या गावाला हन्यास आणून राहिला आणि ती बाई साऱ्या घराला हन्यास आणलं मा. ह्या बाय काय कित्ता त्या राजूच्या संबंधाचा आजचा होता ना काय नेम हो? हो ना, मग मी काय म्हणून राहिली तर आजचा नेम गेले ना माय, रात्रीच गेला माय. तुझा बाईले पाठवलं ना मग म्या. म्या म्हणलं तुझा बाईले जा म्हणलं माय बाई तुम्ही. तर ती कसं तिची माय पोहे करते का चहा करते का नाही करते गॅरंटी नाही ना माय बाई. शरीरची पाहुणी हा आता भल्ला बुटकला आला एखादा दिली सबसुपारी हाती चालू नाही जाईन एक डावचं. हा शरीरच्या पाहुणे जर या बाईनं काय दांगडो केला तो काय नाम ना जाईन. हा म्हणून बाई मी तिच्या मावशीला म्हणलं म्हणलं बा एका दिवसासाठी जा म्हणलं तुम्ही, आम्ही आमचं पाहून घेऊ. हा तर गेल्या ना माय, असं नाही माहित ती माय बाई हो. हाव का हो. अन म्हणूनच मी आलती खरं तर मायले नाही आली. आता मायले ने तू मा घरी आणि शिटू जवळ बसून देतो. हा मी मा धंदा करतो मग. मा चाल बरं. हा पाय मा नातू न्हाणून दे. हा साजरं त्याला तेल लाव, मालिश कर आणि लागे न्हाणून दे त्याले. आणि लागे मासुनी जोड नाता जवळ बसून राह. मी मग प्रेमा बदलला सब धंदा करतो, तुला काही धंदा नाही करायला लागत. फक्त मा नातू न्हाण आणि लागे त्याच्याजवळ बसून राह. निसतेच तू एका बाई, काही तुला काही घेऊन नाही बसायला लागत त्याले. फक्त आता कसे जावळे काढले नाही अजून, म्हणून मी एकटं डॉक्टर सेवे सोडत नाही दोघाही मायले कायले. ओ my मग काय त्यात काय माय बाई. मग कोणाला पाठवलं असतं भला आले तरी मी आली असती. स्वतः काय आली माय बाई. मग आता कोण आहे तिच्याजवळ? माय बबड्याला बसवलं ना, म्हणलं बबड्याला म्हणलं थांब घंटाक भर मी माले बोलावून आणतो. मा ध्यानच होतं तू आहेस म्हणून. मला कालच लाईट लागला मला. म्या म्हणलं असं काय माले घेऊन येतो दिवसभर घरी आणि मापस दोन राहते हे याच्याजवळ आपला धंदा होते. हा काही घर नाही जाय व मा जाय. बाबूले न्हा नाही आणि लागे बसून राहते त्याच्याजवळ दोघा मायले काय संग गप्पा करत. हा <laughs> आणि हे बा काही असलं तर सांग जो shantabai, सांग जा मायले धंदा काही माय करते बरं. हा ती तिच्या हिशोबा हिशोबानं करते, पण करते ते सगळं. दोन्ही भांडे गिंडे देऊन देते आपस बाबू झोपला की घाशीने. हो माय बाई, मी फक्त मा नाताजवळ बसवायला नेतो, कारण ती एकटं सोडत नाही. बाकीचं करतो मी आणि राहिलं तर देतो ठेवून. आपस उद्या इन बाई आल्या की मग होते आमचं. <laughs> असं आहे बाई कित्ता काय सांगू, बरंच बरं आहे माहिती. लयच काम बेकार म्हणतो म्हटलं माय रत्ना रत्ना नावाच्या एका नावराशीच्या आहेत म्हणून अशा आहेत का तर. जाऊ दे ना माय बाई. ओ पोरी हो, ऐकतीन गिकतीन ना माहिती बाई आल्या तो नसताच बाई आपला जीव भल्ला भेटी बाई हो भांडणाले.